जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, तू चिंता का करतोस? जोड नामस्मरणाची नाळ, नव्याने उजडेल सकाळ. जर तुमचा विश्वास असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये तुमचे जीवन बदलण्याची शक्ती आहे. कुणाचे तरी हरलेले मन पुन्हा जागृत होईल, त्यामुळे चुकूनही हा संदेश वगळू नकोस. समर्थ म्हणतात, मी भिकाऱ्याला महाराज करू शकतो, तसेच महाराजाचे भिकाऱ्यात रूपांतर करू शकतो. माझी भक्ती करणाऱ्या भक्ताला जी काही इच्छा असेल ती मी देऊ शकतो, परंतु देण्याअगोदर तो सांभाळू शकेल का नाही ते मी पाहतो. त्याची शक्ती सामर्थ्याने लोकांच्या उपकारासाठीच तो वापर करेल का याबद्दल मी परीक्षा घेतो. मला गरज भासेल तेव्हा पृथ्वीचे आकाशात आणि आकाशाचे पृथ्वीत रूपांतर करू शकतो. त्यामुळे जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल, माझ्या वचनावर विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय सद्गुरू टाईप करा. परमात्मा कधीच कुणाचे भाग्य लिहित नाही. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर आपले विचार, आपले व्यवहार आणि आपले कर्तव्य आपले भाग्य लिहित असतात. त्यामुळे कर्म चांगले ठेवा. कपाळावरील रेषांमध्ये भाग्य शोधण्यापेक्षा कपाळावरील घामातच भविष्य शोधल्यास आयुष्यात कपाळावर हात ठेवण्याची वेळ कधीच येणार नाही. म्हणून नशीबवादी होण्यापेक्षा नेहमी प्रयत्नवादी व्हा. यश तुमचीच वाट पाहत आहे. तुम्ही बांधत असणारे अंदाज आणि आम्हाला दिसत असणारे तुमच्या आयुष्यातले वास्तव यात खूप काही फरक आहे. म्हणून तुमच्यासाठी जे योग्य आहे तेच मी तुम्हाला देणार आहे. माझ्या बाळा, तुझी स्वप्ने पूर्ण होत नाहीत म्हणून तू रडत बसू नकोस, कारण मी तुला तेच देणार आहे जे तुझ्यासाठी योग्य आहे. अडचणींमध्ये सर्व साथ सोडून गेले तरी तू लढ, कारण मी तुझ्या सोबत आहे. आपले भोग हे कधीच चुकत नाहीत, ते आपल्याला भोगावेच लागतात. त्यातून दुःख वाट्याला येते, म्हणून नेमून दिलेले तुमचे काम हसत हसत करा. नको डगमगू, मीच साथ देईन. समर्थ सांगतात, ज्यांचं कोणीच नसतं त्यांचे आम्ही असतो. आम्ही कधीच कोणाला एकटे सोडत नाही. आम्ही तुमच्या सोबत असतो, आहोत आणि कायम असू. यावर तुमचा विश्वास ठेवा. विश्वास असेल तर होय टाईप करा.
कोणी तुमचा सन्मान करो अथवा ना करो, तुम्ही तुमचे कर्तव्य करत राहा, कारण झोपेत असलात तरी सूर्य उगवायचे थांबत नाही. बऱ्याचेच वाईट, खोट्याचे, पाप पुण्याचे साक्षीदार या जगात केवळ दोन आहेत. एक माणसाचा स्वतःचा आत्मा आणि दुसरा सर्वसाक्षी परमेश्वर. त्यामुळे अनेकांना वाटत असेल की आम्ही केलेल्या पापापासून आम्हाला मुक्तता मिळाली आणि आम्हाला शिक्षा नाही मिळाली, पण असं नाही. त्यांना पाहणारा परमेश्वर आहे, त्यांचा स्वतःचा आत्मा देखील आहे आणि त्यांना त्यांच्या केलेल्याची सजा नक्कीच मिळेल. जो व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवतो त्या व्यक्तीसाठी तरी मनापासून प्रामाणिक प्रयत्न करा. परमेश्वराने दुसऱ्याला काय दिलं हे बघण्यात आपण इतके व्यस्त असतो की परमेश्वराने आपल्याला काय दिलं आहे हे बघायला आपल्याकडे वेळच नसतो. त्यामुळे दुसरीकडे डोकावून पाहण्यापेक्षा स्वतःकडे पाहत चला की परमेश्वराने तुम्हाला खूप काही दिलं आहे, त्यामध्ये आनंदी राहायला शिका, त्याचा उपभोग घ्यायला शिका. सत्याला जिंकायला थोडा उशीर होतो, पण सत्य कधीच हारत नाही. त्यामुळे जीवनात नेहमी सत्याने चला, कारण सत्य माणसाच्या मागे नेहमी कायमस्वरूपी असते. आयुष्यात येणारी अनेक संकटं आपल्याला न कळत टळून जातात. ती टळलेली संकट म्हणजेच श्री सद्गुरु कृपा. स्वतःच्या वागण्यात इतका सरळपणा आणि तिखटपणा ठेवा की चांगल्या लोकांना त्याची चव आणि वाईट लोकांना त्याचा ठसका हा लागलाच पाहिजे. कोणाच्या सांगण्यावरून माणसाची किंमत ठरवू नका. माणसं ओळखताना स्वतःचा अनुभव वापरा, म्हणजे चांगली माणसं दुरावणार नाहीत. परिस्थिती विरोधात जाते तेव्हा माघार घेण्याऐवजी संघर्ष करण्याची तयारी करा. मित्रांनो, हे कलियुग आहे. इथे खोट्याला स्वीकारलं जातं आणि खऱ्याला लोटलं जातं. खरं नातं तेच असतं जे तुम्हाला भूतकाळासकट स्वीकारतं, वर्तमान काळात पाठबळ देतं आणि भविष्यात तुम्हाला धीर देतं. तेच तुमच्यावर खरं प्रेम करणारे आहे. मी व्यक्तीचा चेहरा नाही, त्याचा संघर्ष बघतो. जितका मोठा संघर्ष होईल तेवढाच मोठा विजय तुमचा होईल. त्यामुळे संघर्ष करताना रडू नकोस, कारण त्यानंतर जो विजय असेल तो खूप मोठा विजय असेल. मनुष्य फक्त भ्रमात जीवन जगतो. हा माझा, तो माझा, माझ्या जवळचं माझं. खरं तर फक्त वेळ तुझी आहे. जर तू चांगला असशील तर तुझं सर्व चांगलं असेल. जर तू खराब असशील तर सर्व जवळ असून सुद्धा ते सर्व दूरच होईल. हेच जीवनाचं सत्य आहे. शोधणार असशील तर काळजी करणारा शोध, कारण तुझा वापर करणारे तुला शोधत तुझ्याजवळ येतील. आयुष्यात खूप सारे जण येतात जातात, प्रत्येकाला लक्षात ठेवायचं नसतं. पण जे आपल्या सुखदुःखात सामील होतात त्यांना मात्र शेवटच्या श्वासापर्यंत विसरायचं नसतं.
प्रत्येक माणसात देव असतो, मग तुम्ही मंदिरात का जाता? खूप सुंदर वाक्य आहे. वारा तर उन्हातही वाहतो, पण त्याचा आनंद सावलीत बसल्यावर मिळतो. तसेच देव सगळीकडे असतो, परंतु त्याचा आनंद मंदिरात जास्त मिळतो. अडचणी कितीही येऊ द्या, प्रारब्धाच्या पुढे कोणीही जात नाही. त्यामुळे लक्षात ठेवा, वादळात दिवे लावण्याचं स्वप्न बघा. नियती मदत केल्याशिवाय राहणार नाही. आशीर्वाद घेता येतील तेवढे घेण्याचा प्रयत्न करा, पण तळतळाट मात्र कोणाचाही घेऊ नका. आपल्या सुखाकरता इतरांना कधीच दुखवू नका. समर्था, तुमच्या संगतीत तक्रार नाही तर धन्यवाद द्यायला शिकलो. समर्था, नम्र व्हायला शिकलो. पूर्वी कोणी टीका केली, तिरस्कार केला तर मन नाराज व्हायचं. आता तुझ्या इच्छेत इच्छा मिळवून मी राहायला शिकलो. खरंच समर्था, तुला कोटी कोटी धन्यवाद. यावर विश्वास ठेवा. समर्थांची निरंतर कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे. समर्थ तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करून तुमच्या मुलाबाळांना सुखी समृद्धी आनंद प्रदान करून प्रगतीचा आनंद देतील. इच्छा पूर्ण व्हावी हीच समर्थांच्या चरणी प्रार्थना. समर्थ स्वतः आले आहेत, मग चिंता कशाची करता? आता सगळं चांगलंच होणार. फक्त समर्थांच्या नियोजनावर नेहमी विश्वास ठेवा. कधी शंका दाखवू नका. समर्थांचे नियोजन कधीच व्यर्थ जात नाही आणि जे काही होतं ते आपल्या भल्यासाठीच होतं. समर्थ बघतात तुम्ही स्वतःला किती बदलला आहे. जे आहे तुमच्या स्वतःच्या हक्काचं तेही तुम्ही त्यांच्या विश्वासावर सोडलं आहे. चूक नसतानाही खूप दुःख सोसलं आहे. चिंता करू नका, आता तुमचे उत्तर स्वतः समर्थ देतील. तुम्हाला जर असं वाटत असेल की समर्थांनी प्रत्येक क्षणाला तुमचं संरक्षण करावं, तर त्यांनी जे तुम्हाला कवच कुंडल दिलं आहे त्याचा वापर करावा लागेल. जसं महाभारतात कुंतीपुत्राला कवच कुंडल होती, तसंच समर्थांनी आपल्यासाठी उपासनेची कवच कुंडल दिली आहेत. उपासना ही कोणत्याही वेळी कोणत्याही ठिकाणी केली जाते, परंतु शक्यतो सकाळी देवघरात उपासना केल्याने आणि दिवसभरात आपल्यासाठी ते कवच कुंडल बनून राहते. ही उपासना म्हणजेच कवच कुंडल आणि ही उपासना केल्याने मला तुमच्या क्षणाक्षणाला जवळ करते. आता तुमच्या प्रारब्धाचाही विरोध कमी होईल, तुम्हाला समाधान मिळेल, वास्तू शुद्ध होईल, प्रारब्ध करण्यासाठी तुमची क्षमता वाढेल, घरात साप्ताहिकता वाढेल, संसारिक अडचणी कमी होतील, प्रेमभाव निर्माण होईल, घरात भगवंताचा वास राहील, काळजी मिटेल, भेटी जाईल, संकटांची जास्त अडचण होणार नाही, तुमच्यामध्ये ती क्षमता येईल आणि तुमच्या गरजाही कमी होतील.
लक्षात ठेवा, या जगात आपलं स्वतःचं असं काहीच नाही. जे काही आहे ते तुमच्याजवळ फक्त तात्पुरतं आहे. जसं की पुत्र ही सुनेची ठेव आहे, मुलगी ही जावयाची ठेव आहे, तसंच आपलं जीवन ही मृत्यूची ठेव आहे. आपले शरीरसुद्धा स्मशानाची ठेव आहे. म्हणून ही ठेव ज्याची आहे त्याला ती वेळीच परत करा व समाधानी जीवन जगा आणि इतरांनाही जगू द्या. आज तुला आनंदाने जगायचा एक सोपा मार्ग सांगतो. जी माणसं हक्काने आपल्याकडे येतात ती परत जाता कामा नये आणि जी जातात ती आपल्या लक्षात ठेवावीत, पण ते पुन्हा येता कामा नयेत. अडथळे हे तर क्षणिक असतात, पण त्या क्षणात खचून न जाता धैर्याने त्यांना सामोरे जाणे आपल्यासाठी गरजेचे आहे. हेच तर आयुष्य आहे. जीवनात जलदगतीने मिळणारे यश आपले व्यक्तिमत्व तयार करत असते. उशिरा मिळत असेल तर चिंता नको, तेही व्यक्तिमत्व तयार करत असेल. लक्षात ठेवा, घरापेक्षा राजवाडा बनायला वेळ नक्कीच लागतो. तसेच जर तुमची स्वप्नच मोठी आहेत तर ती पूर्ण व्हायलाही वेळ लागणारच. लक्षात ठेवा, काहींना डोकं असतं पण मेंदू नसतो, म्हणून थोड्या घर्षणाने ती काडी पेटते आणि स्वतः जळते. परंतु आपल्याजवळ डोकं आहे आणि मेंदूसुद्धा, मग आपण लहानशा गोष्टीवरून पेटून उठतो. शांत रहा, स्वतःचं घर्षण करून पेटण्यापासून सावध रहा, कारण बाळा जीवन जगण्यासाठी आहे, जळण्यासाठी नाही. जर तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. बाळा, प्रत्येक गोष्टीचा हट्ट धरलास तर लक्षात ठेव, भिंतीवरील सुंदर फोटोचा भार एक खिळा सांभाळतो, परंतु लोक मात्र कौतुक त्या टांगलेल्या फोटोचंच करतात. जीवनात देखील असंच असतं. केलेल्या कामाचं श्रेय तुला मिळेलच असं नाही. म्हणून जीवन जगताना कायम दोन गोष्टी तू कधीही संपू देऊ नकोस, मनाचं बालपण आणि अंतःकरणातील देवपण. हे संपलं की माणूस संपतो. आयुष्यात एकच ध्येय ठेवायचं, हारलो तरी चालेल पण मैदान सोडायचं नाही, कारण मावळलेला सूर्य पुन्हा उगवत असतो हे कधीच विसरायचं नाही. बाळा, कधीही इथे प्रत्येकाला गर्व आहे असं समजू नकोस, कारण ते सर्व व्यर्थ आहे. अरे वेड्या, इथे कोणा वाचून कोणाचंही आडत नाही. आदर सर्वांचाच करा, हाच खरा समर्थांचा धर्म आहे. प्रेमाने जोडलेली चार माणसं आणि त्यासाठी लागणारे दोन गोड शब्द हे वैभव ज्याच्या जवळ आहे तोच मनुष्य या जगात खरा श्रीमंत आहे.
खूप प्रयत्न केले पण तरीही संकट दूर होत नाहीत. छोटासा उपाय आहे, तो करून बघा. नियमितपणे औदुंबर प्रदक्षिणा केल्याने निश्चितच मन शांत होऊन मनुष्याची एकाग्रता वाढते. एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास अचूक ठरतो. औदुंबर हा साक्षात दत्त आहे. श्री नरसिंह स्वामी आहेत, त्यांचा वास असतो. म्हणून आपण प्रदक्षिणा केल्याने श्री दत्त महाराजांचा आशीर्वाद प्राप्त होतो. बाहेरील बाधा हृदयविकाराप्रमाणे रामबाण उपाय ठरतो. जी अडकलेली अशक्य कामे औदुंबर पद्धतीने मुळात सिद्ध होतात. संकल्प करा व श्रद्धेने औदुंबराची सेवा करा आणि मग बघा प्रत्येक गोष्ट कशी शक्य होते. असं असतानाही तुमच्या गुरूंवर पूर्ण विश्वास, श्रद्धा आणि भक्तीही असलीच पाहिजे, कारण त्याच्या केवळ अस्तित्वाने सर्व काही शक्य होत असतं. अध्यात्मात वाटचाल करा, त्यामुळे सद्गुरूंचे मार्गदर्शन अत्यंत आवश्यक असते. सद्गुरुविना ज्ञान शांती नाही आणि शांतीविना आनंद नाही. आपण सद्गुरूची सेवा जेवढी अधिकाधिक करू तेवढे अधिक चैतन्य आपल्यालाच मिळत जाईल. सद्गुरूंनी सांगितलेल्या प्रत्येक शब्दात संपूर्ण मानवजातीचे कल्याण करण्याचे सामर्थ्य आहे. आयुष्यात कधीही काही मागायचं असेल तर सद्गुरूंच्या चरणावर हात ठेवून बघा. सद्गुरूंचे चरण कमल म्हणजेच प्रत्यक्षात संकल्प पूर्ण करणारा चिंतामणी आहे. पण तरीही एक गोष्ट लक्षात ठेवा, मी तुमच्या आयुष्यातलं तेच दुःख कमी करू शकतो जे तुमच्यावर दुसऱ्यांनी लादलं आहे. पण तुम्ही स्वतःच्या कर्माने जे दुःख तुमच्याकडे ओढावून घेतलं आहे त्यातलं एक कणभरही मला कमी करता येणार नाही. म्हणूनही तुम्ही स्वच्छ राहा, बाकी बघायला मी तयार आहे. माझी गोष्ट लोकांना सांगून तर बघ, तुला मौल्यवान बनवलं नाही तर सांग. माझ्या चरित्राचे चिंतन करून तर बघ, ज्ञानाचे भांडार तुझ्यात भरले नाही तर सांग. मला तुझा बनवून तर बघ, तुला सर्व बंधनातून मुक्त करीन. आणि जर नाही केले तर सांग. माझ्यासाठी दुःख काढून तर बघ, तुला कीर्तिवान बनवलं नाही तर सांग. माझ्या मार्गावर चालून तर बघ, तुला शांत बनवलं नाही तर सांग. माझे कीर्तन करून तर बघ, प्रत्येक तुला नाही बनवलं तर सांग. जीवनातील प्रत्येक परिस्थिती ही तात्पुरती असते. जेव्हा तुमच्या जीवनात चांगले दिवस असतील तेव्हा तुम्ही त्यांचा पूर्ण आनंद घ्या आणि जेव्हा दिवस चांगले नसतात तेव्हा लक्षात ठेवा, तुमचे चांगलेच होणार आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा जप करा. तुमचा या शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच या चॅनेलला सबस्क्राईब करा. देव म्हणतो, स्वतःची वाट स्वतःच बनवा. ती वाट दाखवायला लोक येणार नाहीत, ते वाट लावायला बसले आहेत. तुझ्या वाटेचं दुःख तू स्वतः बघ, ते आता संपवलं आहे.
तुला यश नक्कीच मिळणार. तुझ्या कर्मावर विश्वास ठेव, अपेक्षेपेक्षा जास्तच मिळेल. समर्थांना सर्व ठाऊक आहे. समर्थांपासून काहीही लपलेलं नाही. तुम्ही कशासाठी आणि किती वेळ पाहत असाल? मला आयुष्याच्या वाटेवरचा प्रवास कधीच ठरवून करता येत नसतो. जशी वळणं येतात तसे वळावेच लागते. चढ उतार नसतील तर रस्ते कसले आणि तडजोडी नसतील तर ते आयुष्य कसले. बाळा, मी तुझाच आहे हे स्वतःला ठणकावून सांग. तुझ्या मनाला एक गोष्ट नक्की सांग, जे होत आहे ते समर्थांच्या इच्छेने होत आहे. जे होणार तेही समर्थांच्याच इच्छेने होणार आणि जे काही झालं तेही समर्थांच्याच इच्छेने झालं. म्हणून कधीच कुठल्या अंधश्रद्धेच्या आहारी जाऊ नकोस. लक्षात ठेव, जो चिंता करेल तो दुःखी राहील आणि जो चिंतन करेल तो सुखी होईल. ज्यावेळी आपल्या दैनंदिन जीवनात अडचणी आणि संकटांची वाढ होते तेव्हा समजून घ्यावे की आपली सेवा समर्थांच्या चरणी रुजू झाली आहे आणि त्यांनी आपले प्रारब्ध मिटवण्याचे कार्य जलदगतीने सुरू केले आहे. शांत राहून निरीक्षण करायला शिका. प्रत्येक गोष्टीवर प्रतिक्रिया देणे गरजेचे नसते. तुला कोणी विचारलं आयुष्यात काय केलंस आणि तुला काय मिळालं, तर सरळ सांग, जे गेलं ते कधीच माझं नव्हतं आणि जे मिळालं ते समर्थांनी माझ्यासाठीच ठेवलं होतं. देवासमोर उभा राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावर भरपूर गोष्टी अवलंबून आहेत. तुमच्या आयुष्यात सुख येणार की दुःख हे तुमचे कर्मच ठरवणार. बाळा, सर्वात मोठ्या निराशेनंतरही ते मिळत असतं, त्यामुळे असं खचून जाऊ नकोस. पण लक्षात ठेव, सूर्याचे आणि पळणाऱ्या घोड्याचे चित्र भिंतीवर लावून प्रगती होत नसते. प्रगती करण्यासाठी सूर्योदयाच्या आधी उठून घोड्याच्या वेगाने कष्टाची जोड द्यावी लागेल. एकदा काही वेळ आली की तुझी कामे पटापट होत जातील, पण ती वेळ मात्र यावी लागेल. त्याच्या अगोदर तू कितीही प्रयत्न केलेस तर ती योग्य वेळ नसते, म्हणूनच कामे होत नाहीत. तुझा माझ्यावरचा विश्वास खरा आहे. तू स्वार्थीपणाने माझ्याकडे पाहू नकोस. तुला ज्या परिस्थितीत घातलं जातं ती तुझी वेळ आहे. तुझ्या बाबतीत भरपूर चुकीच्या गोष्टी करण्याचा लोक प्रयत्नही करतात, पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या जीवनाची दोरी आणि सर्व सूत्र समर्थांच्या हातात आहेत. त्यामुळे तुझं कोणीही आणि काहीही वाकडं करू शकणार नाही. नशिबाचे सगळेच फासे आपल्या मनाप्रमाणे पडतील असं नाही, पण जसे पडतील त्या परिस्थितीत तुला आयुष्याचा डाव जिंकता यायला हवा. कोणीही सेवानिष्ठ होत नाही. जर सेवा करताना मनात मेवा मिळवण्याचा भाव असेल तर सेवेला किंमत राहत नाही. मनाप्रमाणे मिळवण्याचा भाव असेल तर सेवेला किंमत नाही.
माझ्या प्रिय भक्तांनो, एकदा का परमेश्वराची आपल्यावर कृपा झाली की मग आपण आपले आयुष्य आनंदाने जगू लागतो. ती कृपा प्राप्त करण्याचा फक्त एकच मार्ग आहे आणि ते म्हणजे नामस्मरण. ज्या दिवशी तुम्ही मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने नामस्मरण करायला सुरुवात कराल त्या दिवशी तुमचे प्रॉब्लेम संपतील, तुमच्या इच्छाही पूर्ण होतील. आणि प्रेमळ भक्तांनो, aajcha divya sandesh इथे संपत आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल आणि असेच नवनवीन दिव्य संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.